सबंध मराठवाड्यामध्ये बघायला गेलं तर सध्याची परिस्थिती चिंताजनक आहे, कारण की सध्याची परिस्थिती सोयाबीनची इतकी बिकट आहे.
2 मिनिट थांबा.
कारण की 100-100 एकरवाले असो या 2-5 एकरवाले असो, या सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन जळून खाक झालेलं आहे. तरी पण सरकार जागं होत नाही, शेतकऱ्याची टिंगल उडवत आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांची तर ही सरकार टिंगल उडवत असेल तर येणाऱ्या काळामध्ये शेतकरी त्या सरकारला त्याची जागा दाखवून देईल. आज जी rasta roko केला हे सरकारच्या विरोधात केला आणि ह्या रस्ता रोकोला या rasta roko आज जी झालेला आहे मराठा लिबरेशन टायगर या संघटनेने केलेला आहे. या संघटनेला आज काँग्रेसतर्फे व व्हीएस पॅंथर संघटनेतर्फे मी जाहीर असा पाठिंबा देतो आणि त्यांच्या आंदोलनामध्ये आणि शेतकऱ्यांच्या वाईट काळामध्ये सबंध आम्ही सोबत राहू आणि येणाऱ्या काळात ह्याच्या पलीकडे बी आणि तीव्र आंदोलन छेडू.
आम्ही बोरगाव काळे गावामध्ये संपूर्ण तालुक्याच्या वतीनं तर rasta roko केला. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ह्या लातूर तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दुष्काळ पडलेला आहे. प्रशासनाचा आणि या शंड सरकारचं याकडे दुर्लक्ष आहे. या ठिकाणची जी आणेवारी आहे ती एकदम चुकीच्या पद्धतीने होत आहे. 100-100 एकर सोयाबीन वाळलेला आहे, त्याची आणेवारी न होता, त्याचा सर्वे न होता जी 1 एकर सोयाबीन पाणी दिलेलं आहे त्याची चुकीच्या पद्धतीने आणेवारी होत आहे. याकडे प्रशासनानं सरकारनं दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की ह्या पीक सोयाबीनचे पीक पूर्णपणे करपलेलं आहे, त्याची नुकसान भरपाई हेक्टरी 50,000 रुपये त्वरित शेतकऱ्यांना दिली पाहिजे. या भागातील शेतकरी आत्महत्या करण्याच्या इतकी बेकार परिस्थिती आलेली आहे. मग त्याच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी, नुकसान भरपाई देण्यात यावी, त्यांच्या मुलांना पास मोफत देण्यात यावेत, एवढी आमची या संघटनेच्या वतीनं व सर्व शेतकरी शेतमजुरांच्या वतीनं अत्यंत नम्रतेच्या सरकारकडून मागणी आहे.